राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिनानिमित्त राजीव गांधी अकॅडमी ऑफ ई लर्निंग स्कूलमधील 600 विद्यार्थ्यांना हेल्मेटचं वाटप कार्यक्रम संपन्न झालाय. परिवहन विभाग महाराष्ट्र यांच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना 15 जानेवारी 2024 ते 14 फेब्रुवारी 2024 या दरम्यान संपन्न होत आहे. जे शालेय विद्यार्थी आई वडिलांच्या बरोबर दुचाकीवरती बसून जातात, अशा 8 वर्षांच्या खालील 600 विद्यार्थ्यांना आज हेल्मेटचं वाटप करण्यात आलं. हे हेल्मेट मुलांसाठी खास हिरो मोटो कॉर्प कंपनी यांच्या वतीनं तयार करण्यात आलं आहे. हे हेल्मेट ISI मार्कचं हेल्मेट आहे. ते वॉटरप्रूफ देखील आहे. एअर सेफ्टी अशी हेल्मेटची वैशिष्ट्ये आहेत. या 600 विद्यार्थ्यांचे पालक आणि विद्यार्थ्यांना सुरक्षेच्या दृष्टीनं हेल्मेटचे उपयोग, फायदे आणि मोटर वाहन कायद्यामधील तरतुदी याचं मार्गदर्शन रस्ता सुरक्षा अभ्यासक आणि निवृत्त अधिकारी अनिल पंतोजी यांनी विस्तृत माहिती दिली आहे. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. शाळेच्या वतीनं प्रास्ताविक प्रिन्सिपल जामुवंत मसलकर यांनी केलंय. सदर हेल्मेट वाटप कार्यक्रम बाबतचे प्रायोजन राजू घोटाळे यांनी केलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अतिरिक्त परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य जितेंद्र पाटील हे होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी उपमहापौर पुणे आबा बागुल, तसेच रणबीर तलवार, कार्यकारी संचालक, इंडियन हेड इंजुरी फाउंडेशन नवी दिल्ली, गीता ठाकूर, समन्वयक, इंडियन हेड इंजुरी फाउंडेशन नवी दिल्ली, दिलीप कुमार पांडा, अध्यक्ष, सेफ इंडिया ओरिसा. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थितीमध्ये संजीव भोर, प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे, अनिल वळीव, रस्ता सुरक्षा विभाग, परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे, युवा नेते अमित बागुल, तसेच शाळेच्या प्रिन्सिपल रुपाली कदम आणि व्हाईस प्रिन्सिपल अश्विनी ताठे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विलास आपटे, निलेश गांगुर्डे, सूरज देवकर, ओमकार जाधव, गणेश बाजारे, पंढरीनाथ बुरघाटे, अनुज शिंदे, रुपाली बोरकर, संतोष बोरकर, निलेश रेणुसे, मनोज कोंडेकर, तसेच Amey Apte, Bharat Gaikwad, motor driving school owner association Maharashtra राज्याचे संचालक या ठिकाणी उपस्थित होते. मोटर वाहन निरीक्षक रेहमा मुल्ला यांनी रस्ता सुरक्षा विषयक प्रतिज्ञा पालक आणि विद्यार्थ्यांना दिली आहे. तर संचालन शाहिद जमादार यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन दिलीप दुर्गुडे यांनी केलं आहे.
बहुत ही बढ़िया इवेंट हीरो मोटर्स है, राजीव गांधी ई लर्निंग स्कूल की तरफ से आज आयोजित किया है.
मोटर ड्राइविंग स्कूल्स पूना के है, हीरो मोटोकॉर्प है और हेलमेट का फाउंडेशन जो राजकोट से आया है, उन्होंने एक बढ़िया उपक्रम यहाँ शुरू किया है। बच्चों से हम अगर शुरुआत करते हैं हेलमेट पहनने की, तो भविष्य में यही जो बच्चे हैं वो हेलमेट का वापर टू व्हीलर पे करेंगे। तो ये हमारे ब्रांड एम्बेसडर्स हो गए, ये हमारे गुरु हो गए हैं। तो हमें यही लगता है कि हेलमेट का प्रचार और प्रसार सभी लोगों में होना चाहिए। इसके लिए ये बड़ी पहल यहाँ शुरू हो गई है और ये भी रोड सेफ्टी मंथ में जो यह अभी शुरू हो गया है उसमें हुई है। तो इसके लिए मैं RTO Poona, हमारे सब मोटर ड्राइविंग स्कूल्स है, ई लर्निंग फाउंडेशन जो है स्कूल है म्युनिसिपल कॉरपोरेशन का, ये जो म्युनिसिपल कॉरपोरेशन का स्कूल है ये बढ़िया स्कूल है और यहाँ जो हम एज अ रोल मॉडल आगे आ रहे हैं उसकी वजह से पूना में हेलमेट का अवेयरनेस बहुत ही अच्छी तरह से हो जाएगा। हम यही विनती करते हैं और यही आग्रह करते हैं लोगों से कि आप हेलमेट पहनिए।
हेलमेट ऐसा है कि हमने देखा है कि माँ बाप तो फिर भी पहन लेते हैं कभी कभी, मगर बच्चे बिल्कुल नहीं पहनते हैं। तो हमें बहुत ज़रूरी है कि बच्चों की जान बचाए, क्योंकि वो फ्यूचर है हमारे देश के। हम लोग अभी सनसेट में आ गए, ये सनराइज़ है सब ये। तो इन बच्चों के लिए हमने ये स्पेशली प्रोग्राम रखा है। और मेन चीज़ ये है कि ये सब की डोनेशन जो है ये हीरो मोटर कॉर्प ने की है, तो नाम उनका होना चाहिए, हम तो सिर्फ आगे करने वाले।
च्या दिवशी आपण आज हिरो मोटरतर्फे पाटील साहेबांनी हेल्मेटचं आज वाटप केलं आहे. अनेक लोक मान्यवर आलेत की आपली सेफ्टी महत्त्वाची, तशी आपल्या कुटुंबाची सेफ्टी महत्त्वाची आहे की आज पॅरेंट्स स्वतः हेल्मेट घातले पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी आपण घालायला शिकवलं पाहिजे पाल्याला. तर त्यासाठी आज हेल्मेटचं वाटप झाले. मला वाटतं आता पुण्यात हेल्मेट प्रत्येकाच्या डोक्यावर दिसेल याची आज आपण खात्री करूया आणि आपल्याला स्वतःला विश्वास वाटून घेऊया की हेल्मेट काळाची गरज आहे. हेल्मेट घाला आणि आपला आणि आपल्या कुटुंबाचा जीव वाचवा.
हिरो कंपनीच्या CSR फंडातून सामाजिक बांधिलकी म्हणून महाराष्ट्रासाठी आपण 5000 हेल्मेट मोफत देण्याचा कार्यक्रम केला. ह्या हेल्मेटचं वैशिष्ट्य आहे की मार्केटमध्ये छोट्या मुलांचे हेल्मेट जे मुलं आईवडिलांच्या मागे बसून येतात त्यांच्यासाठी नाही आहेत, त्यामुळे हे स्पेशली डिझाईन केलं हिरो कंपनीने आणि ते आपण हे करत आहे. आणि अशा प्रकारे 13 राज्यामध्ये 15 कोटी रुपये खर्च करून हे हेल्मेट आपण डिस्ट्रीब्यूट करत आहे. पुणे शहरामधल्या 25 शाळांमध्ये आपण हे करत आहोत. त्याचबरोबर मुलांना रस्ता सुरक्षाचं ज्ञान व्हावं म्हणून एक ट्रॅफिक क्विज प्रश्नपत्रिका आपण केलेली आहे. ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे, एसे कॉम्पिटिशन आहे. हेल्मेटचं महत्त्व, Give way to ambulance first असे विषय त्यांना आपण दिलेले आहेत. तर त्या माध्यमातून आता राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी, पहिल्यांदा रस्ता सुरक्षा सप्ताह होता, नंतर पंधरवडा झाला आणि आता महिना झाला. पण आम्ही रोड सेफ्टीसाठी आम्ही वर्षभर 24/7 काम करत आहोत. इंडियन हेड इंजुरी फाउंडेशनच्या माध्यमातून जोधपूरचे महाराजा यांचे राजपुत्र गोल्फ खेळताना डोक्याला मार लागून मरण पावले, म्हणून त्यांनी इंडियन हेड इंजुरी फाउंडेशन काढलं आणि त्यांनी हे ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून हिरो कंपनीला रिक्वेस्ट करून हे 15 कोटीचे हेल्मेट राज्यामध्ये 13 राज्यांमध्ये 5-5 हजार हेल्मेट वाटण्यात येत आहेत. आणि ह्यामध्ये आम्ही motor driving school owners association जे महाराष्ट्र राज्य आहे, महाराष्ट्राची जबाबदारी त्यांनी आमच्याकडे दिली होती आणि त्याप्रमाणे आपण पुण्यातल्या 25 शाळांमध्ये साधारण हा उपक्रम 45,000 मुलांपर्यंत आणि पालकांपर्यंत जाईल अशा पद्धतीने त्याचं नियोजन केलेलं आहे. मुलांना ट्रॅफिक वाहतुकीच्या नियमांचं ज्ञान व्हावं म्हणून ट्रॅफिक क्विज आहे, एसे रायटिंग आहे आणि ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे. राजीव गांधी ई लर्निंग स्कूलमध्ये 600 मुलांना आम्ही दिलेलं आहे आणि अजून आम्ही 1000 हेल्मेट वेगळे स्वतंत्र 5000 सोडून द्यायचं आता कंपनीने कबूल केलं.
अमोल जाधवसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.